नमस्कार मित्रांनो, मी अबुज पाटील स्वागत करतो तुमचं MPSC GS by Abuj Patil या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर. आपण एक नवीन इनिशिएटिव्ह सुरू करतोय, ती म्हणजे कन्सेप्ट टॉक. आणि कन्सेप्ट टॉकमध्ये ज्या चर्चेमध्ये असणाऱ्या ज्या संकल्पना असतात त्या कोणत्याही विषयाच्या जरी असल्या तरी या ठिकाणी आपण त्या कव्हर करण्याचा किंवा त्या संकल्पना एक थोडक्यामध्ये समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तो आजचा जो विषय आहे तो म्हणजे घटनापीठ. आता अलीकडे जर बघितलं तर EknathShinde आणि shivsena यांच्यामध्ये जी फूट पडलेली आहे त्या फुटाच्या संदर्भानं जो निर्णय प्रश्न आहे तो प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये केस सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं अलीकडच्या कालखंडामध्ये आपण मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऐकला जाणारा शब्द म्हणजे हा घटनापीठ. म्हणजे तो जो प्रश्न आहे त्याचा निर्णय देण्याची प्रक्रियामध्ये या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये घटनापीठ हा शब्द उच्चारला जात आहे आणि त्या घटनापीठाकडे या निर्णय देण्याचा या ठिकाणी अधिकार दिला जाऊ शकतो. ही शक्यता ही मीडियावरती वर्तवली जात होती आणि शेवटी ह्या निर्णयाचा अधिकार या ठिकाणी निर्णय देण्यासाठी या घटनापीठाची निर्मिती केली जाईल. हा निर्णय देण्यासाठी एक घटनापीठ स्थापन केलं जाईल अशा प्रकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. तर मग जर आज बघितलं तर आपल्याला या आजच्या कन्सेप्ट टॉकमध्ये एक गोष्ट ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची आहे की घटनापीठ नेमकं काय असतं आणि घटनापीठ नेमण्याचा अधिकार कोणाला असतो, त्याचे सदस्य कोण असतात या ठिकाणी आणि त्याचबरोबर त्या घटनापीठाचे प्रमुख म्हणून कोण काम पाहतं, या सर्व गोष्टींचा आढावा आपल्याला या ठिकाणी या लेक्चरमध्ये किंवा या थोडक्यात कन्सेप्ट टॉकच्या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अगोदर ते करून घ्या आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा, सर्वांसाठीच फायदेशीर असणार आहे. कळू द्या सर्वांना की याचा अर्थ काय होतो. तर अशा कन्सेप्ट टॉकचा, सर्व कन्सेप्ट टॉकचा तुम्ही व्हिडिओची लिंक सर्व तुमच्या मित्रांना शेअर करायला अशी अपेक्षा करतो. आणि आपण सुरुवात करू की घटनापीठ म्हणजे नेमकं काय. तुम्हाला सांगितलं पार्श्वभूमी की नेमकी घटनापीठचा हा संकल्पना अलीकडे का चर्चेत होती. मग या ठिकाणी आपला प्रश्न पडतो की घटनापीठ म्हणजे नेमकं काय, तर एखादी केस सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली असेल आणि त्या केसचा अन्वयार्थ म्हणजे त्या केसला आपल्या भारतीय राज्यघटनेसोबत जोडून पाहण्यासाठी आणि त्या भारतीय राज्यघटनेमधील तरतुदीनुसार या ठिकाणी जर Decision देण्याची वेळ येईल, त्या निर्णय देण्यासाठी, Decision देण्यासाठी एक गट सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थापन केला जातो आणि त्या गटाला म्हटलं जातं घटनापीठ. या शब्दामध्येच याचा अर्थ आहे घटनेचा अन्वयार्थ लावणारा पीठ म्हणजे या ठिकाणी घटनापीठ अशा पद्धतीने त्याचा अर्थ होत असतो. मग याचं घटनापीठाचं जर निर्माण करण्याचा अधिकार कोणाचा असतो? तर लक्षात घ्यायचं की घटनापीठ निर्माण करण्याचा अधिकार जो असतो तो भारताच्या सर्वोच्च न्यायालय जे आहे त्या सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश असतात, त्याला आपण सरन्यायाधीश म्हणतो. त्या सरन्यायाधीशांचा हा सर्वस्वी अधिकार असतो, त्यांच्या मार्फत हे घटनापीठ स्थापन केलं जात असतं. आणि मग हे घटनापीठ स्थापन केल्यानंतर त्याच्यामध्ये जे सदस्य असणार आहेत तर ते सदस्यांची नेमणूक कोणामार्फत केली जाते, तर तो सुद्धा अधिकार या सरन्यायाधीशांना देण्यात आलेला आहे. सरन्यायाधीश त्या घटनापीठातील सदस्यांची नियुक्ती करत असतात. पुढे प्रश्न काय पडतो की जे सदस्य असतात त्या सदस्यांना काय अधिकार आहेत आणि त्याचे प्रमुख कोण असतात त्या घटनापीठाचे. तर लक्षात ठेवायचं की या सदस्यांमध्ये जे सर्वोच्च न्यायालयामधील जे न्यायाधीश असतात ते न्यायाधीशच या ठिकाणी या घटनापीठाचे सदस्य असतात. आणि मग त्याचे प्रमुख जर बघितलं तर सरन्यायाधीश सुद्धा या घटनापीठाचे सदस्य असू शकतात आणि नसू शकतात सुद्धा. तरीही फक्त त्यांना लक्षात ठेवायचं की त्यांच्या त्या सदस्य नेमणुकीचा अधिकार हा सरन्यायाधीशाचा असेल आणि जर सरन्यायाधीश त्या पीठामध्ये सदस्य म्हणून कार्यरत असतील तर त्या पीठाचे प्रमुख म्हणून सरन्यायाधीशच काम पाहतात. आणि जर सरन्यायाधीश त्या पीठाचे सदस्य नसतील तर या ठिकाणी त्या पीठाचे प्रमुख म्हणून त्या पीठामधील घटनापीठामधील जे सदस्य नेमलेले आहेत त्या सदस्यांपैकी जे सिनियर असतील ते त्या घटनापीठाचे प्रमुख म्हणून काम पाहतात. मग या ठिकाणी पुन्हा प्रश्न पडतो की या घटनापीठाच्या प्रमुखांना काही विशेष अधिकार असतात का? तर निश्चितच या ठिकाणी नाही, याचं उत्तर नाही असेल. घटनापीठाच्या प्रमुखांना काहीही विशेष अधिकार देण्यात आलेले नसतात. कामकाज सुरू करण्यासाठी या ठिकाणी प्रमुख म्हणून त्यांचं काम असतं. <clears throat> आणि तिथं निर्णय घेत असताना आता घटनापीठाची सदस्य संख्या किती असते, तर घटनापीठाची सदस्य संख्या जर बघितलं तर मिनिमम 5 असते, ती जास्त किती असू शकते, 15 पर्यंत आतापर्यंत गेलेली आहे. जो गोलकनाथ केस जे आपण म्हटलो होतो, भारतीय राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर ठरवणारी, त्या केसमध्ये 13 सदस्यांचं घटनापीठ स्थापन करण्यात आलेलं होतं. आणि मग याच अनुषंगाने त्या सदस्यांची संख्या किती असू शकते, तर 5 असू शकते, 7 असू शकते, 9 असू शकते, त्याच्यानंतर 11 असू शकते, 13 असू शकते किंवा 15 असू शकते. अशा पद्धतीने त्या घटनापीठाची सदस्य संख्या असू शकते आणि त्याचे प्रमुख जे सिनियर मोस्ट जे जज असतील ते या ठिकाणी त्याच्यामधील त्या घटनापीठाचे प्रमुख म्हणून कार्यरत असतात. आणि जर सुप्रीम आपण सरन्यायाधीश जर असतील तर ते सरन्यायाधीश त्या गटाचे प्रमुख असतात. अशा पद्धतीने हा गट कार्यरत असतो आणि Decision घेत असताना बहुमताच्या आधारे त्या ठिकाणी निर्णय दिला जात असतो, बरोबर. या पद्धतीने या ठिकाणी हे घटनापीठ कार्यरत असतं. आणि मग मी तुम्हाला सांगितलं की आता पुढं प्रश्न पडतो, आपण दुसरी एक कन्सेप्ट या ठिकाणी ऐकत असतो, ती म्हणजे काय, तर घटनापीठाबरोबरच एक Khandpith शब्द आपल्या नियमितपणे ऐकत असतो, कानावर पडत असतो मीडियामध्ये. आणि मग Khandpith नेमकं काय असतं, तर Khandpith हे जी मी तुम्हाला म्हटलं की घटनापीठ कुठं स्थापन केलं जातं ते सर्वोच्च न्यायालयामध्ये, आणि Khandpith जे असतं राज्याच्या स्तरावरती जे आपल्या राज्य न्यायव्यवस्थेमध्ये राज्यस्तरावर जे उच्च न्यायालय स्थापन झालेले आहेत त्या उच्च न्यायालयाचंच एखादी ब्रँच आपण म्हणू, महत्त्वाच्या शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली त्याची ब्रँच आपण म्हणू. ती ब्रँच म्हणजे त्या ठिकाणी त्याला काय म्हणतो, त्या उच्च न्यायालयाचं Khandpith. जसं की महाराष्ट्राचं जे उच्च न्यायालय आहे, जे मुंबई उच्च न्यायालय आपण म्हणतो, त्या मुंबई उच्च न्यायालयाचे दोन Khandpith स्थापन, तीन Khandpith स्थापन करण्यात आलेली आहेत. ते एक म्हणजे असेल तुमचं औरंगाबाद आहे, दुसरं आहे नागपूर या ठिकाणी, आणि तिसरं Khandpith मुंबई उच्च न्यायालयाचं ते आहे पणजीमध्ये, गोवा राज्यामध्ये, बरोबर. अशा पद्धतीने ही तीन Khandpith या मुंबई उच्च न्यायालयाची स्थापन करण्यात आलेली आहेत. म्हणजे काय तर उच्च न्यायालयाची ब्रँच म्हणजेच आपण या ठिकाणी सोप्या भाषेत त्याला काय म्हणू तर Khandpith. या ठिकाणी अशा पद्धतीने हा या घटनापीठ आणि न्यायपीठ या खंडपीठामध्ये फरक असतो. आणि ही कन्सेप्ट तुम्हाला घटनापीठाची या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर झाली असेल अशी अपेक्षा करतो, आणि झाली असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि त्याची लिंक जर आवडला तर तुमच्या सर्व मित्रांना शेअर करायची आहे. तर या ठिकाणी थांबू, भेटू दुसऱ्या कन्सेप्ट टॉकमध्ये लवकरच. Thank you so much.